जय हिंद, नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व जणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ज्या काही परीक्षा हिवाळी सत्राच्या 2025च्या परीक्षा होत आहे, या परीक्षेची फॉर्म भरण्याची पद्धत थोडक्यात बदलण्यात आलेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, नंतर महाविद्यालयातून फॉर्म इन्वर्ट करायचा आहे आणि फॉर्म इन्वर्ट केल्यानंतर परीक्षा फी ही विद्यार्थ्यांना ऑनलाईन पेड करायची आहे किंवा ऑनलाईन फी कशा पद्धतीने भरावी याबाबत आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप्स माहिती घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नाहीतर आपल्याला खूप मोठ्या समस्येला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं परीक्षा फॉर्म भरल्यानंतर नेमके आपल्याला काय करायचं आहे या संदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि फी पेड कशी करावी किंवा ऑनलाईन फी कशी भरावी याबाबत आपण माहिती दिलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया, परीक्षा फी ऑनलाईन कशी भरावी. बघा विद्यार्थी मित्रांनो, फी भरण्यासाठी तुम्ही सगळ्यात प्रथम unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जा. तिथे तुम्हाला एक्झाम सेक्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. थोडंसं स्क्रोल करा, इथे स्टुडंट सेक्शनमध्ये एक्झाम फॉर्म ऑनलाईन दिसेल. त्यामध्ये स्क्रोल केल्यानंतर 1 ते 8 पद्धतीच्या लिंक दिसतील. कोणत्याही एखाद्या लिंकवर क्लिक करा. इथे proceed to log in button दिसेल, त्यामध्ये क्लिक करा. इथे तुमचं स्टुडंटमध्ये क्रिएट अकाउंट आणि लॉग इन बटन दिसेल, तर लॉग इन बटनावर क्लिक करू शकता. लॉग इन बायमध्ये तुम्ही तुमचा मेल ID, mobile number दोन्हीपैकी एक यूज करू शकता. पासवर्ड एंटर करा आणि या ठिकाणी जो काही कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा एंटर करून तुम्ही लॉग इन करा. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. इथे तुमच्या स्टुडंट प्रोफाईल सिस्टीमची सविस्तर माहिती दिलेली जाईल. तुमचा कोर्स कोणताही असू द्या, तुम्हाला फी कशा पद्धतीने पेड करायची आहे ती माहिती या ठिकाणी देतो. थोडंसं उजव्या बाजूला आपल्याला स्क्रोल करायचं आहे. बघा, उजव्या बाजूला स्क्रोल केल्यावर इथे तुम्हाला डॅशबोर्ड दिसणार आहे. या डॅशबोर्डमध्ये ॲक्शन कॉलम आहे, त्यामध्ये तुम्हाला एक्झाम फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. एक्झाम फॉर्म बटनावर क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्ही प्रोसीड बटनावर क्लिक करा. या ठिकाणी बघा की तुमचा डॅशबोर्ड दिसेल. इथे तुमचा ॲप्लिकेशन ID, course name दिसेल, application status complete, inverted status inverted दिसेल, फी चलन अनपेड दिसणार आहे. थोडंसं आणखीन उजव्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर इथे पे ऑब्लिक पेमेंट या बटनावर काय करायचं आहे, इथे पे ऑनलाईन म्हणून ऑप्शन दिसेल, त्या बटनावर क्लिक करा. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपण पे ऑनलाईन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पेमेंटचे डिटेल्स येणार आहे. इथे शेवटी सिलेक्ट पेमेंट गेटवे, इथं बँक ऑफ महाराष्ट्र दिसेल आणि इथे गोल सर्कल दिसणार आहे, त्या बटनावर क्लिक करा. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे प्रोसीड फॉर पेमेंट बटन दिसेल, त्या बटनावर अगेन आपल्याला क्लिक करायचं आहे.
ओके, क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. इथे तुम्ही credit card, debit card, UPI, net banking, EMI असे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्यापैकी पहिले 4 ऑप्शनपैकी कोणताही एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. जसं की या ठिकाणी मी UPI option केलेला आहे. UPI बटनावर क्लिक करा. इथे तुम्हाला 2 ते 3 ऑप्शन आहे. एक तर तुम्ही UPI ID वापरून घेऊ शकता किंवा इथं पे बाय QR code पण करू शकता किंवा इथे फोनपेचा वापर करूनसुद्धा तुम्ही काय करू शकता, फोनपे थ्रू तुम्ही एवढं पेमेंट करू शकता. ओके, या पद्धतीने आपण पेमेंटला क्लिक केल्यानंतर आपली रिक्वेस्ट आपल्या फोनपेकडे जाईल आणि फोनपेच्या माध्यमातून तुम्ही फी पेड करू शकता. फी पेड करण्यासाठी तुम्ही तुमचंच अकाउंट वापरलं पाहिजे असं काही नाही, तर तुम्ही कोणत्याही अकाउंटमधून ही फी पेड करू शकता. किंवा दुसरं एक महत्त्वाचं बघा, या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन देण्यात येणार आहे. इथे बघा, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी 1295 पे वगैरे येईल. इथे प्रोसीड टू पेमेंट बटनावर क्लिक करा, आपला पिन टाका आणि पिन एंटर केल्यानंतर तुमची फी विद्यापीठाकडे वर्ग होईल. आपण ही फी काय करूया, पेड करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण फी पेड केली, फी पेड सक्सेसफुलचा मेसेज तुम्हाला येईल. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन ID दाखवलेला आहे, कोर्स नेम दाखवलेला आहे, application status complete, inverted status inverted दिसेल, चलन पेड मागाशी not paid होतं किंवा अनपेड होतं, आता या ठिकाणी पेड दिसलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे प्रिंट किंवा पेमेंट बटनाच्या इथे पे ऑनलाईनच्या जागी आता तुम्ही प्रिंट किंवा तुम्ही पेमेंट पेड केलेलं आहे, त्यामुळे डायरेक्ट आता इथे प्रिंटचं ऑप्शन तुम्हाला येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्यावेळेस प्रिंट या बटनावर क्लिक करू त्यानंतर आपल्याला या पद्धतीचे एक्झाम फॉर्म आपल्याला डाउनलोड करता येईल. इथे आपल्या पूर्ण फॉर्मची डिटेल आहे. इथे तुमचे जे काही सर्व सब्जेक्ट आहे हे सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी दिसून येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे, ती म्हणजे कोणती की इथे तुमचं 2 नंबरच्या पेजला तुमचं एक्झाम फॉर्मच्या फीच्या संदर्भातली डिटेल या ठिकाणी येणार आहे. आपण या ठिकाणी सिग्नेचर करून कॉलेजकडे पण प्रिझर्व करू ठेवू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला फी पेडची तिसऱ्या पेजवर काय येणार आहे, डिटेल इन्फॉर्मेशन येणार आहे. इथे आपले चलन नंबर कोणता आहे, कोणत्या बँकेत केलं, किती रुपये केले, ॲप्लिकेशन ID, चलन नंबर, अमाऊंट किती पेड केली, सक्सेसफुलचं ट्रान्झॅक्शन ID, payment ID, ही सगळी माहिती तुम्हाला भेटून जाणार आहे. या 3 पानाच्या फॉर्मची प्रिंटआउट तुम्ही काढायची आहे आणि तुमच्या वर्ग शिक्षक किंवा ऑफिसमध्ये ती जमा करायची आहे. या पद्धतीने सर्व माहिती आपण केल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोसेस पूर्णपणे होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या मुदतीच्या आत भरा. महाविद्यालयातील सब्जेक्ट टीचरकडून म्हणजे त्याची फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर प्रिंट प्रिव्ह्यू बटनाची प्रिंट काढा. आपल्या महाविद्यालयातील विषय शिक्षक असतील, HOD असतील, त्यांच्याकडून तो फॉर्म चेक करा. फॉर्म चेक केल्यानंतर तुम्ही काय करू शकता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म चेक केल्यानंतर तुमच्या ऑफिसमध्ये OS असतील किंवा संबंधित व्यक्ती त्यांच्याकडून तो फॉर्म इनवर्ड करून घ्या. इनवर्ड केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने ऑनलाईन फी पेड करायची आहे. ऑनलाईन फी पेड केल्यानंतर त्याची पुन्हा प्रिंट काढा आणि ती प्रिंट तुम्ही तुमच्या महाविद्यालयात तुमचे वर्ग शिक्षक असतील किंवा त्या संबंधित विभागाकडे फॉर्म जमा करायला विसरू नका. तर या पद्धतीने आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये परीक्षा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा फॉर्मची फी ऑनलाईन पद्धतीने कशी पेड करावी याबद्दल आपण माहिती पाहिली आहे. एक महत्त्वाची काळजी घ्या की फी पेड करताना जर का नजर चुकीनं डबल फी पेड झाली तर विद्यापीठ त्याची शहानिशा करेल आणि आपल्या ज्या अकाउंटमधून पैसे क्रेडिटेड झालेले आहे, म्हणजे तुमच्याकडून डेबिट झाले आणि विद्यापीठाकडे क्रेडिट झाले, तर विद्यापीठ तुम्हाला त्याचे पैसे पुन्हा रिफंड करणार आहे. ओके, ते 48 तासानंतर येईल. जे ऑलरेडी आपल्याला 14 तारखेचं परिपत्रक आलं त्यामध्ये सविस्तर माहिती आपण दिलेलीच आहे. पण शक्यतो तरी पेमेंट करताना काळजीपूर्वक पेमेंट करा, जेणेकरून तुमचं डबल पेमेंट जाणार नाही किंवा पेमेंट करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तुमच्या मनात काही शंका असेल तर चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.